महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना शहरातील करण चौफुलीजवळील कॉम्प्लेक्समधून पेटी व भांड्यांचे वाटप करण्यात येत असून गेल्या आठवड्याभरापासून भांडे घेण्यासाठी शेकडो महिला रात्री बेरात्री मुक्काम करीत असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकूणच संबंधित यंत्रणेविरुद्ध नाराजी व्यक्त करीत गावनिहाय लाभार्थ्यांना वाटप करण्याची मागणी होत आहे. शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दररोज हजारोंच्या संख्येने शहरातील करण चौफुलीजवळील व्यापारी कॉम्प्लेक्समध्ये नागरिक गर्दी करीत आहेत. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. भांडे घेण्यासाठी शहरी तसेच ग्रामीण भागातील हजारो महिला आणि पुरुष सकाळपासूनच दाखल होत आहेत. रांगेत उभे असलेल्यांना क्रमाक्रमाने योजनेचा लाभ देण्यात येत असून संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळनंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. त्यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होत असल्याने नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडोंवर महिला लहान मुलाबाळांसह त्या दोन दोन दिवस एक करून मुक्काम ठोकत आहेत. भांडी वाटपाच्या ठिकाणीच पेटवली चूल. भांडे घेण्यासाठी आलेल्या ग्रामीण भागातील अनेक कुटुंब 2 दिवसाचा शिदा सोबत आणत आहेत. त्याच ठिकाणी चूल पेटून ते स्वयंपाक करीत आहेत. महिलांसोबत लहान बालके असल्यामुळे बालक देखील हैराण झाले आहेत. भांडे घेण्यासाठी आलेल्या अनेक महिला भांडे वाटपाच्या ठिकाणी रांगेतील नंबर चुकू नये यासाठी दोन दोन दिवस मुक्काम ठोकत आहेत. अनेक महिलांसोबत लहान बालकं असल्याने त्यांची देखील गैरसोय असल्याचं दिसून येत आहे. रहदारीचा परिसर असल्यामुळे एखादा भीषण अपघात घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. रस्ता दुभाजकावर झोपून रात्र काढत पुन्हा सकाळी भांडे घेण्यासाठी रांगेत नंबर लावल्याची संतप्त प्रतिक्रिया शहादा तालुक्यातील लाभार्थी युवकाने दिली आहे.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला 300-400 नंबर तिथं लागून राहतात पहिले ऑलरेडी. तिथं 3-4 दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही. आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता 3-4 दिवस इथं होऊन गेले आम्हाला.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही 3 दिवसापासून हरीश बनवत होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही 9ची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का 6 वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही 20 रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम
आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करू सारखे पंचाचा अवतार घेऊन पडतो.
इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले 3 दिवसापासून.
किती दिवसापासून? 3 दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो.
काय अडीअडचणी काय काय तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या 6 वाजता ती.
टायमिंग पण वाढवायला पाहिजे त्यांनी.
हां, टायमिंग वाढायला पाहिजे. 6 वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला उन्हामध्ये उभे करतात ना
एक कम्प्युटर ऐवजी त्यांनी 2 ते 3 कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-2 कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं.